शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय great maharashtra. तर मंडळी, मी आता भूममध्ये आहे. तर आपल्यासोबत वस्ताद आहेत, त्यांच्याकडे इंट्रिकिंग रेडा आहे. तो रेडा, त्याचं नाव सोन्या आहे. तर त्याची लाखो जरी किंमत आली तरी ते देत नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. तर आपण आता त्यांच्याकडून जाणून घेऊया ह्या रेड्याचं खासियत काय आहे, हे कसे पंढरपुरी म्हैस पालन करतात वगैरे त्याविषयी. तर आता पहिल्यांदा आपण हा जो व्हिडिओ बघतोय तो रेड्याचा बघूया. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पहा. नमस्कार, तुमचं ग्रेट महाराष्ट्र चॅनलमध्ये सर्वप्रथम स्वागत.
नमस्कार,
तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा.
धन्यवाद. माझं नाव पैलवान अमोल वीर, अमोल विठ्ठल वीर, राहणार भूम, जिल्हा धाराशिव.
हम्म, हम्म. आणि आता तुम्ही हा जो व्यवसाय करताय कधीपासून करताय?
आता मी तालीम सोडल्यापासून हाच व्यवसाय करतो आहे, गेले 15 वर्ष झालं.
बर. हम्म,
आणि मी ह्याच्या आधी मोतीबाग तालमीत होतो कोल्हापूरला.
हम्म,
महाराष्ट्र केसरीला मी 4 वेळा खेळलो आहे आमच्या जिल्ह्यातून.
हम्म, हम्म. बर. हम्म. आता जो जो रेडा आहे त्याचं काय खासियत आहे आणि तो कुठून पैदास केला, कसं?
हा रेडा मी लहान असताना बाबा गवळी करमाळ्याचे त्यांच्याकडून आणला होता हा रेडा 1,05,000ला.
हम्म, हम्म,
आता ती मी चांगला सांभाळल्यामुळे ती खेळताना त्याचं मी एंट्री टाकतो, तो दमत नाही लवकर आणि बोजेबाज रेडा आहे, दिसायला शानबाज आहे आणि गरीब आहे, मारीत नाही लहान लेकरांनी जरी धरला तरी.
हम्म, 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 हम्म. म्हणजे तुम्ही रेड्याच्या टकरी त्याच्यासाठी तो आहे.
हो, हा टकरीसाठी ठेवला आहे आणि म्हशी लावायला दुसरा रेडा ठेवला आहे आम्ही.
हम्म. बर.
ही म्हशी सोडित नाहीत आम्ही कसलाच.
आता सध्या किती आपल्याकडे म्हशी आहेत सगळ्या?
आता सध्या 15 म्हशी आहेत मोठ्या सगळ्या पंढरपुरी.
पंढरपुरीच. बरं. आता पंढरपुरी म्हशीचाच तुम्हाला नाद का तुम्ही केला आणि त्याचा कसा काय लागला नाद?
मी कोल्हापूरला होतो तेव्हा ती गवळी गल्लीत आम्ही बघायला जायचो.
हम्म,
ती म्हशी कशी पळवतात, काय करतात, कसं करतात.
हम्म, हम्म,
पहिलं आजूपूर्वी म्हशी होत्या पहिल्या, पिढीगत धंदा आहे आमचा, पण पहिल्या गावरान म्हशी राहायच्या.
हम्म, हम्म, हम्म,
मग मी आल्यापासून हळूहळू हळू ही छंद वाढविला आणि म्हशी तयार केल्या, काही आणि विकत आणल्या.
हम्म. बरं बरं.
सांगोला, पंढरपूर, बार्शी इकडून म्हशी मी विकत आणल्या.
हम्म, हम्म. आता हा पंढरपुरी प्युअर रेड आहे का?
प्युअर रेडा.
आता ते कसं ओळखायचं प्युअर आहे का, किंवा एखादी म्हैस असेल ती कशी पारख करता तुम्ही?
मी आता हे एक तर शिंग, पुन्हा लांब तोंड व्यवस्थित, बांधा काळा चांगला लांबलचक आणि हुशार जातात ती पंढरपुरी म्हशी बी बोलीला घेतात, रेडा बी ऐकतो, सांगन तो, असं आहे तिथं.
हम्म, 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 हम्म. बर. हम्म. आता मी बरेच जनावरांचे व्हिडिओ करतो आम्ही.
हम्म,
तर पंढरपुरी म्हशी जी मालकावर जीव लावते तसं आतापर्यंत आम्हाला दुसरं म्हणजे खिलार बैल एक असेल ते एक लावतं.
हम्म, हम्म, हम्म,
आता हे आपले जे भारतीय जी म्हणजे आपल्या महाराष्ट्रातल्या लोकल जाते त्या खूप म्हणजे मालकावर जीव लावतात.
हम्म, हम्म.
आता ह्याचं तसं काय वैशिष्ट्य असतं तुमच्या पंढरपुरीचं?
लावते. तसं म्हणजे रेड्याचं कसं आहे, सगळेच रेडे एकसारखे नसतात.
हम्म, हम्म.
काही रेडे मारके बी असतात, काही रेडे गरीब बी असतात.
बरोबर. हम्म, हम्म,
मग पण मारका जरी रेडा असला आणि गरीब जरी असला तर प्रत्येक मालकाचा जीव त्याच्यावर असतोय.
हम्म, हम्म,
प्रत्येक मालकाचं प्रेम असतंय, काही म्हणजे लोकांचं प्रेम असतंय किंवा ह्याचा खेळ चांगला आहे, हा एंट्री टाकतो, हा निघत नाही, हा हरत नाही, असे बरेच म्हणजे कारणं असतात प्रत्येकाची.
हम्म, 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 हम्म. बर.
आणि प्रत्येकाला प्रत्येकाचा रेडा आवडतोच.
हम्म,
ती मार्का जरी असला आणि कसला जरी असला तरी ती सांभाळतात.
बरोबर बरोबर.
कारण का ही नाद पूर्वीपासून आहे टकरीचा.
हम्म हम्म हम्म.
भूम बारशी असो, हे आमच्या भागातले म्हणजे दोन गावं प्रसिद्ध आहेत टकरीसाठी इकडं.
बरं बरं. हम्म हम्म. का टक्कर मग तुम्ही काय केलं जातं ते, काय त्याचं कारण काय असतं?
ही आपलं उत्साह म्हणून लावतेत, रेड्याची ताकद आजमावतेत, एक छंदच पहिल्यापासून.
हम्म हम्म. बरं. मग आता त्याला स्पेशल रेडा तयार करायला लागत असेल की?
स्पेशल तयार करावा लागतो रेडा, त्याला दूध पाजावं लागते 10-10 लिटर, त्याला ताण द्यावं लागते, पवनी घालावं लागते.
ती काय काय प्रोसेस असते आणि त्याला कसा तयार करता तुम्ही मग? आता हे तुमचा जो रेडा आहे, आता तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, म्हणजे त्यांनी बघतच असतील लोक किंवा आम्ही बघतोय, एकदम धिप्पाड, एकदम पैलवानासारखा तुमच्यासारखाच दिसतोय, तर कसं काय तसं?
मग पहिलवान. मग ते ते म्हणजे ठेवणी तशी त्याची, जसा पैलवानाला खुराक देतो तसा टायमाच टायमाला खुराक आहे.
हम्म. काय काय असतो खुराक मग?
मग ते शेंगदाणा पेंड असेल काही थोडी, म्हणजे गोळी पेंड काही, आपलं सरकी आणि ताम हे मिक्स खुराक सगळं असतं.
हम्म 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 हम्म.
त्याला 10 किलो खुराक असते सकाळ आणि संध्याकाळी 10 किलो, असं 20 किलो आमून त्याला एकट्याला असते.
बर. हम्म. बर बर बर. आणि महिन्याला किंवा एका वर्षाचा जर त्याचा खर्च काढला तर किती होत असेल तरी?
खर्च त्याचा सरासरी 25,000 रुपये महिन्याला खर्च होतो त्याचा.
होतोय.
हो, एकट्या रेड्याचा.
बर बर. मग तो काय म्हणून तुम्ही पाळता, त्याचा काय फायदा?
मग एक छंद म्हणून, एक नादच म्हणून एक पाळतोय मी.
नादच. हम्म हम्म. म्हणजे नादासाठी तिथं पैसे नसतोच.
पैसा नाही, पैशाची काय किंमत नाही तिथं.
हम्म
ही नाद आहे म्हणून सांभाळायचं. आणि मी सांभाळतोय म्हणून असं बरेच म्हणजे बरेच जणाला बी छंद लागला की बाबा हाय वस्ताचा रेडा चला, त्याचं म्हणजे काहीतरी एक उदाहरण घेऊन एक आपलं ही चांगला नाद आहे बाबा, ही दुसरा नाद करूच तर लोकांना कशा कसे नाद आहेत, पण त्या नादापेक्षा हे नाद चांगला आहे.
हम्म. हां हां. हम्म. सांभाळते. हम्म. ह्यातनं हम्म. बरोबर. ह्यातनं एक आम्हाला जो वाटतो फायदा तो म्हणजे की पुढच्या पिढीला एक हा नाद जपला तर तो रेडा किंवा पंढरपुरी जात आपली राहील आणि पुढच्या पिढीला समजेल बाबा की असा आहे आपला.
की हां, आपलं पहिलं असं होतं, अगर असं आहे.
हां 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 हां.
आता हे सगळंच कुठं हे निघालेत ना आता, मग ही जात बुडत चालली वरवर, मग ती ही होऊ नाही म्हणून आपण ही छंद जोपासला आहे.
हम्म. बरोबर. हम्म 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 हम्म. बरोबर. म्हणजे हा जो नाद आहे त्या नादापुढे पैसा फिका आहे.
पैसा पिक्का आहे, काय करायचे पाहिलेचे 15, हे असं एकच असावं, जे वाघासारखं दिसावं नागासारखं असावं.
हम्म हम्म. बर बर. आता ह्याचा एवढं जे तुम्ही सांभाळ करताय त्याचा तुमचा तर एक जीव लागलेला असतोय. मग आता त्याची किंमत काय एखाद्यानं जर मागितलं किंवा तुम्ही देताय का?
मला मागितला की बऱ्याच जणांनी मागितला, 3 लाख लावले, 4 लाख लावले, एकूण कॉन्टॅक्ट करत, एकूण कॉन्टॅक्ट करत.
हम्म हम्म हम्म
मी म्हणलं पण विकायचाच नाही बाबा तो, त्याची किंमतच करायची नाही पैशात.
हम्म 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 हम्म.
म्हणजे एक ती एक सवय, एक उठलं की ते रेडा, एक सवय लागलेली म्हणजे ते हा जुळलेलं नातं
हम्म हम्म. ती नातं एक जुळे आलं. म्हणजे तुम्ही पैसे जरी आले तरी तुम्ही ती विकत नाही म्हणा.
विकत नाहीत आम्ही.
हम्म हम्म. मग तुम्ही आता जर कुणाला रेडा सांभाळायचा असेल तर त्यांना सल्ला काय द्याल?
सल्ला मी हेच देणार त्याला की चांगला रेडा सांभाळा, त्याची ठेवणी व्यवस्थित करा, 2 टाईम धुणे, त्याला पाणी वैरण व्यवस्थित देणे, त्याला ही म्हणजे खुराक आणून टायमा टायमाला देणे, त्याला म्हणजे किंमत आहे.
हम्म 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 हम्म.
नाहीतर आला टाकली वैरण आणि गेला ही उपयोग होत नाही.
हम्म. बरं बरं. त्याला प्रॉपर काळजी घेऊन त्याला सांभाळाल.
काळजी घेऊन सांभाळणे.
शर्यतीत किती वेळा जिंकला, किती वेळा हारला काय?
हे आतापर्यंत काय हरलेलं नाही.
बर.
बऱ्याच टकरी झाल्या त्याच्या इथं, पण आतापर्यंत काय हरलेला नाही तो.
हम्म. बर. आता रेड्याची टकरी काय काय लोकांना माहीत नसते. आता व्हिडिओमध्ये, आता त्या व्हिडिओमध्ये आम्ही दाखवू पण शकत नाही, कारण त्याला बंदी आहे.
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं की ते रूलच्या ह्याच्या. तर मग आता तुम्ही मला सांगा की ते कशा असतात टकरी वगैरे, तुम्ही काय शब्दात कसं वर्णन कराल त्याचं?
बरोबर आहे. शब्दात म्हणलं तरी आता कसं आहे, स्पर्धा बाबा हे म्हणला कोण टक्कर लावतो, तर आपलं असे ठराविक गावकरी मिळून बक्षीस ठेवून टकरी लावतात.
हम्म, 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 हम्म.
एक 20-25 टकरी होतात रेड्यांच्या.
बर. हम्म,
मग काय आपलं असं ते मानधन देतात त्यांना, ते नाद वाढाव म्हणून आपला ही नाद बुडू नाही.
हम्म, हम्म, हम्म.
पहिले म्हणजे टकरी चालत होते, आता ह्या काळात ही बंदी आली त्याच्यावर.
बर बर बर. हम्म. म्हणजे आता तुमच्या जसं पैलवानाची कुस्ती असते तशी त्यांची कुस्ती.
हो, तशी त्यांची झुंज असते.
बर बर.
आणि भूमला म्हणजे दोन मैदान असतात.
हम्म, हम्म. मग त्याला काय हे नसते का, इजा वगैरे होत नाही का?
इजा म्हणजे तशी थोडी होती इजा, शिंग फिंग असे ही केल्यावर इजा होती.
हम्म, हम्म,
पण आता हे म्हणजे बरं होतं त्याचं, म्हणजे त्याला ट्रीटमेंट आता निघालेत, भारी भारी गोळ्या औषध निघालेत.
हम्म, हम्म.
एक 4-5 दिवसात रिकव्हरी होते रेड्याची.
बर बर. म्हणजे तुम्ही जरी इजा झाली तर तुम्ही ती कव्हर करता.
तो ट्रीटमेंट देत होतो आम्ही, डॉक्टर लोक बोलितो, म्हणजे त्याला तसं त्रास होऊन देत नाहीत कुठल्याच गोष्टीचा.
हम्म, हम्म. बर बर. आता ह्या रेड्यामध्ये अजून तुम्हाला काय खासियत वाटते?
अजून खासियत म्हणजे ह्याची एकदम एक नंबर रेडा आहे हा.
हम्म,
आणि कुणी पण असं म्हणजे लहान लेकरूंनी धरलं तरी मारत नाही हा.
हम्म. शांत आहे म्हणा.
शांत. आणि पण मैदानात गेला की तो शांत बसत नाही.
बर.
ते रेडा दिसला की ते अंगात त्याच्या म्हणजे संचारतं, देव संचारल्यासारखी ती बंग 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 करतं, ती कवा सोडून कवा नाही, पळत जाऊन एंट्री टाकणारा तो.
हम्म, हम्म. हं, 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 हम्म. बर बर. एंट्री किंग म्हणायचं त्याला.
हा, एंट्री किंग म्हणायचं त्याला.
हम्म.
रेडा दाखवायचा आणि बाजूला सरकायचं.
मग आता ती शर्यत तुम्ही परत कशी थांबवली जाते मग?
100 फुटापासून पळत जातो तो. मग सोडवायची असली तर पायाला दावे बांधून आम्ही मागं ओढतो.
हम्म, हम्म,
निकाली म्हणले तर मग एक रेडा पळतो, दुसरा त्या पाठीमागं पळतो.
हम्म. ते पळून पळून दमून.
दमून थांबतेत, मग ती धरतात.
बर बर. आणि ह्याला किती मानधन वगैरे तिथे भेटतं?
असतंय 51,000पर्यंत असतंय इथं.
हम्म, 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 हम्म.
गेल्या वर्षी हो बरंच मानधन दिलं इथं. आपले पैलवानासारखे गदे बिन ठेवतात आता इथं बुममध्ये.
बर बर बर.
मोठ्या ढाली आता ह्या वर्षी दिवाळीत मैदान घेतलं आम्ही, तर याला जोड नाही लागला इथं, म्हणून हे टक्कर नाही झाली.
हम्म, हम्म. बर बर.
पण बरेच पारितोषिक त्यांनी मिळवलेले आहेत ढाले पिले.
हम्म, हम्म. म्हणजे ही पैलवानाची जशी कुस्ती आहे तशी त्यांची कुस्ती असते म्हणायची, आणि ते जुन्या पद्धतीनं चालत आलेलं आहे, ती तुम्ही वारसा पुढे जपत चाललाय.
हो, कुस्तीच असते, चालत आले, पुढं जपत चालत आले.
बरं. ज्यांना पंढरपूर रेडा पाळायचा आहे तर त्यांना मग शेवटचा काय संदेश असेल, आणि ह्या व्यवसायाकडे किंवा हा एक छंद आहे या नादाकडे वळण्यासाठी तुम्ही काय सांगाल?
काय हीच की आपलं की बाबा चांगला रेडा सांभाळायचा असला तुम्हाला टकरीसाठी तर त्याला स्पेशल ट्रेनिंग द्यावं लागते.
हम्म, हम्म,
वेळ काढून त्याला घडवावं लागतंय.
बरोबर.
जसं एका वस्ताद पैलवानाला घडितो तसं त्याला वेळ काढूनच त्याला जाटा लागतंय.
हं, हं,
तर तो रेडा म्हणजे रंगारूपाला येतो की हाय मसरा सोडलाय आणि आणलाय आणि टकरेल न्यालाय, ती जमत नाही.
हं, हं. बरं. हं. हं, हं, हं,
त्याला स्पेशल म्हणजे माणसंच लागतात, दोन मुलं लागतात धावपळ करायला, ही करायला, त्याला ताण द्यायला.
हं. बरं बरं बरं. हं, हं. म्हणजे नाद म्हणून एक नंबर करायला म्हणलं तर हा नादच करायला लागतो याला.
नाद मग नंबर आहे, नादच करावं लागतो त्याला,
म्हणजे असं उगं टाइमपास म्हणून नाही.
टाइमपास म्हणून नाही.
बरं बरं बरं. तर तुम्ही वेळात वेळ देऊन खूप मुलाखत चांगली दिली, त्याबद्दल तुमचं ग्रेट महाराष्ट्र चॅनलकडून खूप खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला जर कमेंटच्या डिस्क्रिप्शनमध्ये यांचा आपण म्हैस पालन व्यवसायाचाच व्हिडिओ बघणार आहोत, तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये बघू शकता. पंढरपुरी म्हशी आहेत त्यांच्याकडे. तर म्हशी तुमच्या किती दूध देतात?
एक 12-13पर्यंत देतात.
बघा तुम्ही आता मुरा म्हशी काय काय 13-12 देतात, 10-12. तर यांच्या पंढरपुरी म्हशी आहेत आपल्या भागातल्या आहेत. तर ह्या व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धन्यवाद.
राम.